अरे कसे संपेल? तुम्ही श्रद्धेनं गुण गा, आवडीनं गुण गा. आणि कुंभकर्णाच्या पोटात रामनामाचं भजन केलं. गुण गाण्याची ताकद सांगू तुम्हाला. सुंदर असा प्रकाश कानावाट पडला. त्याचा कान मोठा होता कुंभकर्णाचा. त्या कानावाट जो प्रकाश पडला, गंधमादनानं सांगितलं हा प्रकाश नाही, तुम्ही आवडीनं भजन केल्याची ताकद आहे, तुम्हाला पिटेवरच्या मालकाने रस्ता दिलाय. हा ना उड्या सन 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 उड्या मारल्या. पण सात्विक सदाचारी पुण्यशील माणसं सगळ्यांना मुक्त करून स्वतः मुक्त होत असतात. नालायक माणसं, कपटी माणसं आधी मुक्त होतात आणि झाला प्रयत्न तर दुसऱ्याला करतात. पण गंधमादन हे सात्विक वानर होतं, त्यांना आधी सगळ्यांना मुक्त केलं आणि मग कुंभकर्णाच्या लक्षात आलं, बेट फार शहाण आहे, याला नाही वाचू देत. दोन्ही कानाला हात लावले आणि कुंभ गंधमादन सापडला. तुकाराम बुवा इतका प्रयत्न केला कुंभकर्णाने गंधमादनाला त्याच्या भावाच्या पक्षात नेण्यासाठी. हम्म वेगात सांगतो, पुढे सरकायचं आपल्याला, मला फक्त पुरावा द्यायचा, रामायण नाही सांगायलो. आणि शेवटी न ऐकल्यामुळं गंधमादनाला असं कर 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 दाबलं. हाडामासाचा त्वचेचा चुरा केला आणि गोळा प्रभू रामचंद्राच्या पक्षात फेकून दिला. पण परिणाम सांगतो राजेहो, अर्जुनाची चपराक, गंधमादनाची चपराक हे चार श्लोकाची अर्जुनाला महाराज. अर्जुन हा झोपी गेल्याच्या नंतर अर्जुनाच्या अंगावरचे रोम कृष्ण कृष्ण म्हणत होते, पण अर्जुनाच्या अंगावरचे रोम जर खाली पडले तर ते कृष्ण कृष्ण म्हणत नव्हते. आता गंधमादनाची ताकद आहे का? गंधमादन मृत्यू पावल्याच्या नंतर त्याच्या हाडामासाचा त्वचेचा मज्जा तंतू हा फेकून दिलाय, पण त्याचं रक्त लागलं होतं कुंभकर्णाच्या हाताला. ते रक्त राम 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 म्हणत होतं. युद्धाचा मध्य झाला. जोपर्यंत हाताचं रक्त वलय खोबण्यात वरचं वाळलं असेल, पण त्याचा हातही मोठा होता. कुंभकर्णाच्या अशा खिंडीनं रक्त गेलेलं ते वल्ल राहिलं होतं. आणि कुंभकर्ण दुपारच्या युद्धाच्या मध्यामध्ये पळत गेला आणि रावणाच्या कानाला हात लावला. रावणानं कडेल दिशी तलवार काढली. मूर्खा, विरोधकाचं नाव ऐकतो. कुंभकर्णानं सांगितलं, दादा तुला राग येण्यासाठी नाही ऐकित रे, मी याच्याकरता ऐकितोय. हे रामप्रभूच्या पक्षातल्या मेलेल्या वानराचं रक्त राम राम म्हणते. रावण म्हणला, नेमकं करायचं काय? मला एक तुला एक सांगतोय रे दादा, रामप्रभूच्या पक्षात इतकी इमानदार वानर आहेत रे. अरे जीव गेल्यावर त्यांचं रक्त वलय तोपर्यंत रामाचं नाव घेतेत रे, इतके इमानदार आहे, मग करू काय? देऊन टाक रे त्याची बायको त्याला.
कोण म्हणते माहितीये का? बिभीषण म्हणतोय रावणाला, दादा त्याच्या पक्षामध्ये मेल्याच्या नंतर रक्त सुद्धा राम राम म्हणणारी वानर येत, इतकी निष्ठावंत वानर त्याच्या पक्षात येत, देऊन टाक त्याची बायको. रावण ऐकत नव्हता, रगील होता रावण, रगील होता. चला, त्या दिवशी वानरांना दुःखवटा झाला. गुणगाई आवडी सांगतोय, सर्व वानर उपवाशी झोपले, एकाही वानरानं पाला खाल्ला नाही. का? आपल्या पक्षातले एक गंधमादन वानर गेले. इतकी निष्ठा होती, एवढी निष्ठा, एवढी निष्ठा. आणि मग मारुतीराय संध्याकाळी फिरत आहेत. वेगात सांगतो, मधला प्रसंग सोडून देतो. मारुतीराय फिरत असताना हाडा मासाचा गोळा उडाला आणि मारुतीरायाच्या पायावर येऊन पडला. चांदण्याचा प्रकाश असेल नसेल मला नाही सांगता येणार, पण मारुतीरायाने खाली पाहिल्याबरोबर हाडा मास रघुकुल रीत सदा जीव गेला तरी हरकत नाही, पण खोटं बोलणार नाही. तुला देऊन टाकली लंका, सुतळीचा तोडा सुद्धा मागणार नाही. मग प्रभू तुम्ही वटी वटी करणं ही भिक्षा मागतोय, काय देऊ देवा तुम्हाला? काही नाही. रावण मृत्यू पावल्याच्या नंतर तुला राजावर बसील. मला रावण मारायची पण इच्छा नाही रे, पण रावण असा आहे तो मरेपर्यंत मला सीता देत नाही, आणि सीता नेल्याशिवाय मी राहत नाही, आणि रावण मारल्याशिवाय मला सीता भेटत नाही, आणि मग मी सीता घेतल्याच्या नंतर तुला लंकेचा राजा करील, पण एक भीक मागतोय, माझ्या गंधमादनाची समाधी सोन्याची कर. पृथ्वीवर जितके देश आहेत का maharaj, या सर्व देशामध्ये सगळ्यात अगोदर समाधी सोन्याची कोणाची झाली असेल तर या भारत देशातल्या वारकऱ्याची झाली. त्या वारकऱ्याचं नाव आहे गंधमादन नावाचा वारकरी. सर्व एकाही राजाची नाही, आहा देवाची पण नाही, आधी वारकऱ्याची समाधी सोन्याची. तुकाराम भाऊ, आधी वारकऱ्याची समाधी सोन्याची समाधी केली. गुण गाण्याची ताकद सांगतोय. रावण मारल्या गेला, समाधी सोन्याची झाली. प्रभू रामचंद्र कामग नावाच्या विमानामध्ये बसले. रावणाकडे चौदा विमान होते, सांगणार नाही विस्तारपूर्वक, एवढंच सांगतो. आणि निघाले. प्रभू रामचंद्र ज्या वेळेला अयोध्येत पोचले त्यावेळेला कालांतराने बिभीषणाचा एक दूत अयोध्येत आला. गुण गाणाऱ्याची ताकद किती मोठी असते, देव किती ताब्यात असतो त्याच्या, या दोन्ही गोष्टी ऐकत राहा. म्हणून माझ्या देहूतल्या मालकांनी मागितले, मी देवा आवडीनं तुझं गुण गाव, मी तुम्हाला प्रमाण सोडतो, त्यावेळेला तुम्ही म्हणा.
आल्याबरोबर प्रणाम केला. कोण? मी लंकेश बिभीषण महाराजांचा दूत आहे. काय काम आहे? पत्र आले. प्रभू रामचंद्रांनी पत्र पाहिलं. त्या पत्रात असं नमूद केलं तर प्रभू तुमच्या कृपेने राज्य अत्यंत सुखसोयीचं आहे, पण अडचण एक आहे, तृष्णा निहारण हितार्थायाम जलोखदस्ती जायते. तृष्णा म्हणजे तहान भागण्यासाठी, ओखद म्हणजे औषध, औषधा इतकं पण पाणी नाही, गोड पाणी नाही. बिभीषणाकडे पाणी नव्हतं का? समुद्राचा वेढा चारी बाजून होता. समुदाय गाढा राक्षसाचा, समुद्राचा वेढा चारी बाजूने, पण पाणी खारं आहे ना, ते पिण्यायोग्यतेचं नाही ना. बिभीषणाच्या नगरीमध्ये लंकेमध्ये पाऊसच पडला नाही. सीताई साहेबांनी विचारलं, प्रभू काय काय नाही ग, बिभीषण बेजारे, प्रजा बेजारे, पाणी पिण्यासाठी नाही, काही उपाय? तू शांत बस. दूताला विचारलं, का रे तुमच्याकडे या चार दोन महिन्यात काही उत्सव झाला का? नाही म्हणे. प्रभूच्या लक्षात आलं. येते वेळेस भगवान प्रभू रामचंद्रांनी खाली उतरून, विमानातून उतरून एकदा बिभीषणाच्या कानात सांगितलं, राजा माझा ऐकून तो सोन्याची समाधी केलीस, पण एक लक्षात ठेव बर का, माझ्या वारकऱ्याची पुण्यतिथी करी जाय, वारकऱ्याची पुण्यतिथी करी जाय. काय प्रेम असेल हो सरपंच देवाला वारकऱ्यांशी, किती प्रेम असेल. खडखडाटून मिठी मारली आणि बिभीषण अनावधानानं पुण्यतिथी विसरला होता, म्हणून आवर्षण पडलं, आवर्षण पडलं. पाठीमागं लिहिलं राजाधिराज.